हा आजार घरातून दूर जाण्याचे नाव घेत नाही. एका पाठोपाठ एक कोणीतरी आजारी पडत आहे. वास्तूचाही चांगल्या आरोग्याशी संबंध आहे का? या प्रश्नाची उत्तरे आम्ही तुम्हाला येथे देणार आहोत. तुमचं शारीरिक आणि मानसिक आयुष्य चांगलं नसेल तर तुमचं प्रोफेशनल लाईफही आपोआप बिघडतं. येथे आम्ही अशाच काही वास्तू टिप्स सांगत आहोत ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचे आरोग्य सुधारू शकता. वास्तू आपल्या सभोवतालच्या गोष्टी दुरुस्त करून आपले आरोग्य सुधारू शकते. तर येथे जाणून घेऊया आरोग्य सुधारण्यासाठी वास्तू टिप्स. आपल्या घराच्या ईशान्य दिशेला दररोज दिवा लावावा. मुख्य दरवाजावर दिवा जळत असेल तर नेहमी तो बाहेरच्या बाजूला ठेवा. जर तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात तुटलेली भांडी ठेवली असतील तर ती ताबडतोब बाहेर काढून टाका. घराच्या ईशान्य कोपऱ्यात त्यावर थोडा तांदूळ आणि हळकुंड ठेवावी. मंडळी, अनेक जण घरात तुटलेली आणि फुटलेली भांडी घरात ठेवतात. ही तुटलेली भांडी घरात वापरतातही, पण तुम्हाला माहिती आहे का की तुटलेली आणि फुटलेली भांडी ही वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानली जातात. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुटलेली आणि फुटलेली भांडी वापरत असाल तर आजच ही सवय बदला, अन्यथा आपलं खूप नुकसान होऊ शकतं. खंडित आणि तडकलेली भांडी स्वयंपाकघरात का ठेवू नये? वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या आणि फुटलेल्या भांड्यात जेवण केल्यास घरातील समस्या वाढतात आणि घरात भांडणं होतात. साहजिकच तुम्हाला यामुळे मानसिक त्रासही होऊ शकतो. तुटलेल्या भांड्यात जेवण केल्याने आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडतो आणि आरोग्याशी संबंधित आजार वाढत जातात. तुटलेली आणि फुटलेली स्वयंपाकघरात भांडी वापरल्याने कुटुंबाच्या आनंद आणि शांततेवर परिणाम होतो, तसेच कर्जही वाढत जाते. जरी अशी तुटलेली आणि फुटलेली भांडी स्वयंपाकघरात पडलेली असतील तर ती वास्तूनुसार अशुभ मानतात. अशी भांडी घरात ठेवल्यानेही घरात विवाद होऊ शकतो. तुटलेली आणि फुटलेली भांडी घरात ठेवल्याने नकारात्मकता वाढते, यामुळे घराची आर्थिक स्थिती खराब होऊ शकते. मंडळी, वास्तुशास्त्रानुसारही रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नये. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजारही होऊ शकतात. किचनमध्ये औषधे ठेवणे देखील अशुभ आहे. असे म्हणतात की स्वयंपाकघरात औषधे ठेवल्याने माणूस अन्नाप्रमाणेच औषधे खाऊ लागतो. एकामागून एक अनेक आजारांनी त्याला घेरले जाते. विशेषतः घराच्या प्रमुखावर सर्वात वाईट परिणाम होतो. स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये असे म्हटले जाते. जर देवघर असेल तर त्याभोवती एखादी भिंत किंवा पडदा लावावा. मंडळी, अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादींचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, देवी देवतांचा कोप होऊ शकतो. मंडळी, भोजन करताना पहिला भोग हा अग्निदेवतेला अर्पण करावा, कारण प्रथम भोगास फक्त अग्निदेवता पात्र आहे. मान्यतेनुसार ताट नेहमी चटई, चौकोन टेबल किंवा अंगणावर आदरपूर्वक ठेवावे.
जेवण झाल्यावर ताटात हात कधीही धुवू नका. जर तुमच्या स्वयंपाकघरातील नळ गळत असेल तर तो ताबडतोब बंद करा. तसेच कोणत्याही पात्रातून पाणी गळत असेल तर ते लवकरात लवकर दुरुस्त करा. आठवड्यातून एकदा गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी ते समुद्र मिठाने पुसून टाका. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि घरात लक्ष्मीचा कायमचा वास राहतो. स्वयंपाकघरात लोखंडी आणि स्टीलच्या भांड्यांऐवजी पितळ, तांबे, चांदी, Pitalechi bhandi असावीत. पितळेच्या भांड्यात अन्न खाणे आणि तांब्याच्या भांड्यात पाणी पिणे हे धार्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून मनुष्यासाठी खूप फायदेशीर आहे. स्वयंपाकघरात चुकूनही ॲल्युमिनियम किंवा नॉनस्टिकची भांडी अजिबात वापरू नयेत. पितळ आणि तांब्याच्या प्रभावाने सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. घरात शांततापूर्ण वातावरण आहे. लक्षात ठेवा की तांब्याच्या भांड्यात अन्न खाण्यास मनाई आहे. स्वयंपाकघरात प्लास्टिकची भांडी अजिबात नसावीत, त्याचा आरोग्यावर आणि सकारात्मक ऊर्जेवर विपरीत परिणाम होतो. तसेच स्वयंपाकघरात जर्मन किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवू नये किंवा खाऊ नये, हे आरोग्यासाठी हानिकारकच आहे. स्वयंपाकघरात विशेषतः रात्रीच्या वेळी खरकटी भांडी कधीही तशीच ठेवू नयेत. त्याचबरोबर काही भांडी उलटी किंवा चुकीच्या पद्धतीने ठेवण्याची चूक कधीही करू नये. अनेकदा लोक काही भांडी साफ केल्यानंतर किंवा वापरल्यानंतर उलटी ठेवतात. असे केल्याने अशुभ परिणाम मिळू शकतात. वास्तूनुसार भाकरी पोळी बनवल्यानंतर तवा उलटा ठेवल्यास ते अशुभ मानले जाते. चुकूनही ही गोष्ट करू नका. बऱ्याच घरांमध्ये अशी सवय असते की भाकरी बनवल्यानंतर तवा उलटा काढून ठेवतात. असे केल्याने घरात पैशांची कमतरता भासू लागते आणि तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तव्याप्रमाणेच कढई देखील कधीही उलटी ठेवू नये. भांडी स्वच्छ केल्यानंतर कढई कधीही उलटी ठेवू नये, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. वापरल्यानंतर कढई नेहमी स्वच्छ करून ठेवा, अन्यथा दारिद्र्य येऊ शकते. ही दोन्ही भांडी उलटी ठेवल्याने राहू दोषही वाढतो. रात्री ही भांडी खरकटी तशीचही ठेवू नये, यामुळे कुटुंबातील लोकांची प्रगतीही थांबू शकते. घरात कलह आणि अशांतता वाढू शकते. मंडळी, चांगले आरोग्य आणि समृद्धीसाठी स्वच्छ, प्रशस्त आणि गोंधळमुक्त स्वयंपाकघर आवश्यक आहे. स्वयंपाकघरात खिडक्या असणे आवश्यक आहे आणि हवादार असणे आवश्यक आहे आणि पुरेसा प्रकाश असणेही आवश्यक आहे. गोंधळ टाळण्यासाठी आणि स्वयंपाक करताना पुरेशी जागा मिळवण्यासाठी स्वयंपाकघराची रचना किमान स्वच्छ, साध्या ओळींची असावी. स्टोरेज स्पेस स्वयंपाकघराच्या शक्य तितक्या पश्चिम आणि दक्षिण भिंतीवर असावी. आरोग्य ही संपत्ती आहे आणि वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेने गोष्टींचे योग्य स्थान निश्चित करणे महत्त्वाचे आहे.
ही फायर प्लेस आहे जी घराची ऊर्जा शुद्ध करते आणि अशा प्रकारे तेथे शिजवलेले अन्न शरीराला इंधन आणि पोषण देते. त्यामुळे अग्नी परिपूर्ण दिशेने ठेवावी लागते. स्वयंपाकघर उत्तर पूर्व आणि दक्षिण पश्चिम मध्ये नसावेत. शिवाय स्वयंपाकघराचा आकार देखील महत्त्वाचा आहे. ते फार लहान नसावे. श्रेयस्कर आकार ऐंशी चौरस फूट किंवा त्याहून अधिक आहे. जर स्वयंपाकघर खूप लहान असेल तर घरातील महिलांवर त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो. स्वयंपाकघरात अयोग्य वायुविजन असल्यास त्यामुळे घरातील स्त्री किंवा स्वयंपाकघरात स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीला आरोग्याच्या मोठ्या समस्या उद्भवू शकतात. स्वयंपाकघरात वास्तूनुसार खिडक्यांची योग्य स्थिती सकारात्मक वातावरण सुनिश्चित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. हवा बाहेर काढण्यासाठी योग्य खिडकी किंवा एक्झॉस्ट फॅन किंवा आधुनिक चिमणीच्या रूपात एअर आउटलेट महत्त्वाचे आहे. चांगला प्रकाश आणि हवा मिळाल्याने अन्नाचा दर्जा चांगला राहतो आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपले आरोग्यही चांगले राहते. आणि आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी स्वयंपाकघरातील हे वास्तू उपाय तुम्ही अवश्य घरामध्ये करावेत.